आपण या सगळ्या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेणार आहोत.
त्याच्यामुळे लवकर गाड्या काढा.
आपले प्रतिनिधी सागर आव्हाड सध्या त्या ठिकाणी आहे.
पोलिसांना कारवाई करायला लागतील, त्याच्यापेक्षा गाड्या काढा.
सागर, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे, काय स्थिती आहे सध्याची?
दर दोन तासाला कारवाई होईल. दीड दीड हजार रुपयाचा फाईन बसतो नो पार्किंगचा मुंबईत. दोन दोन दिवसात वीस वीस हजार फाईन होतील.
आपले प्रतिनिधी या संदर्भातली सविस्तर माहिती देतील. सागर आव्हाड सध्या आपल्यासोबत जोडलेले गेले आहेत.
कृपया काढा गाड्या. चला बरं, प्लीज विनंती आहे, चला.
सागर, काय सांगाल, सध्या काय स्थिती आहे?
चलानच्या कारवाया चालू केलेल्या आहेत, पुन्हा वैयक्तिक दंड बसतील.
मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा सध्या त्या ठिकाणी तैनात आहे.
मी आता मी आता बी एम सी समोर आहे आणि बी एम सी समोर आपण बघू शकतो की सी I S F असेल, त्याचबरोबर सी आर पी एफ असेल, तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला पाहायला मिळतोय. मुंबई पोलिसांचे अधिकारी असतील, त्याचबरोबर कॉन्स्टेबल असतील, त्यांची पथकं या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. मराठा बांधवांकडून सर्वांना सूचना देण्यात येत आहेत की सर्वांनी आझाद मैदानावरती जावं, मात्र आंदोलक ऐकायला तयार नाही आहेत. काही लोकांना सूचना देऊनही जात नाही आहेत. मात्र आता रॅपिड ॲक्शन फोर्स जो आहे तो या ठिकाणी पूर्ण तैनात करण्यात आलेला पाहायला मिळतोय. काही सूचना ज्या आहेत त्या अजून आलेल्या नाही आहेत. मुंबई पोलीस असेल, C F C I S F असेल, ते या ठिकाणी तैनात करण्यात आले. मराठा बांधव आपल्या भूमिकांवरती ठाम पाहायला मिळत आहेत. मात्र हे आंदोलक जे आहेत त्यांना तीन वाजेपर्यंत मुंबई खाली करायला लावलेली होती, मात्र आता सव्वा तीन साडेतीन वाजत आलेले आहेत. आंदोलक मुंबई सोडायला तयार नाही आहेत, त्यामुळे आता पुढील आदेश कोर्टाचा काय येतो ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मुंबई पोलिसांची ही पथकं असतील, त्याचबरोबर यंत्रणा जी आहे ती पूर्णतः तैनात झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपण पाहू शकतो की आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी पोलीस आंदोलकांना बाजूला करण्यासाठी तयार झालेले पाहायला मिळतात. आत्ता मी दाखवू शकतो की मुंबई पोलिसांचे अधिकारी जे आहेत ते समोरून येताना पाहायला मिळतात. या ठिकाणी रॅपिड ॲक्शन फोर्स असेल, मुंबई पोलीस असेल, आपल्याला या ठिकाणाहून संचलन करताना सूचना देताना पाहायला मिळतात. आता काय सूचना आहेत आंदोलकांना देत आहेत, पोलिसांना देत आहेत, ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या ठिकाणचे ए सी पी असतील, डी सी पी असतील, ते काय सूचना देत आहेत. आपण जर मुंबई पोलीस त्याचबरोबर रॅपिड ॲक्शन फोर्स जो आहे तो या ठिकाणी दिसतोय. काय सूचना आहेत, आपण आपल्यासोबत अधिकारी आहेत, आपण बातचीत करणार आहोत. काय सूचना दिल्या जातात मुंबई खाली करण्यासाठी त्यांच्याकडून वेळोवेळी आंदोलकांना सूचना दिल्या जातात आणि अजूनही आता सर्व पोलीस अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी तैनात झालेले आपल्याला पाहायला मिळतात. रॅपिड ॲक्शन फोर्स अधिकाऱ्यांचं बोलणं या ठिकाणी सुरू आहे. आता काय सूचना त्या या पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तीन वाजून गेलेले आहेत. हायकोर्टाच्या आदेशाचं पालन जे आहे ते या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे सर्व आंदोलक जे आहेत ते आता या ठिकाणी पोलिसांकडून सूचना ज्या आहेत त्या दिलेल्या आपल्याला या ठिकाणी दिसतात. गेल्या पाच दिवसापासून जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. मात्र याच आंदोलनामध्ये मराठा बांधव हे राज्याच्या कानाकोपऱ्यातून मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. कोर्टाने आदेश दिलेले होते की दुपारी तीन वाजेपर्यंत मुंबई खाली करावी, मात्र अजूनही मुंबई खाली झालेली नाही आहे. मुंबई पोलिसांकडून या ठिकाणी पाहणी जी आहे ती केली जाते. आता जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मुंबई पोलीस सर्वांना सूचना देतात, महिला पोलीस असतील, मुंबई पोलीस असतील, ते आता.
नक्कीच नक्कीच सागर, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.